नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार, कोणत्या विभागातील वनस्पतींना वनस्पती सृष्टीचे उभयचर असे म्हटले जाते? पर्याय आहेत 1 ब्रायोफायटा, 2 टेरिडोफायटा, 3 अनावृत्तबीजी, 4 आवृत्तबीजी. तर या PYQचं उत्तर होणार 1 ब्रायोफायटा. पुढील PYQ, खालीलपैकी कोणते प्राणी एका वर्गातील आहेत? पर्याय आहेत 1 टोपेंडो प्रिस्टिस हिप्पोकॅम्पस इचथियोफिस, 2 इचथियोफिस हिप्पोकॅम्पस कॅलोटस ॲनाबॉस, 3 कॅलोटस प्रिस्टिस इचथोयोफिस हिप्पोकॅम्पस की 4 टोपेंडो प्रिस्टिस हिप्पोकॅम्पस ॲनाबॉस. तर या PYQचं उत्तर होणार 4 टोपेंडो प्रिस्टिस हिप्पोकॅम्पस ॲनाबॉस. पुढील PYQ, heroin नावाचे अंमली पदार्थ तयार करण्यासाठी कोणत्या वनस्पतीचा अर्क लेटेक्स वापरला जातो? पर्याय आहेत 1 खसखसीचे झाड, 2 कोकाचे झाड, 3 हेमचे झाड की 4 बाजरा. तर या PYQचं उत्तर होणार 1 खसखसीचे झाड. पुढील PYQ, खालील विधाने विचारात घ्या. रासायनिक अभिक्रियेचा दर हा पर्याय आहेत ए अभिक्रियकारकांच्या संहतीच्या प्रमाणात बदलतो, बी अभिक्रियकारकांची संहती वाढवली की कमी होतो, सी तापमान वाढविले की वाढतो की डी तापमान वाढविले की कमी होतो. वरीलपैकी कोणते विधाने बरोबर आहेत? पर्याय आहेत 1 फक्त बी, 2 फक्त डी, 3 फक्त ए आणि सी की 4 फक्त बी आणि डी. तर या PYQचं उत्तर होणार 3 फक्त ए आणि सी. पुढील PYQ, रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे शेतजमिनीतील वाढलेल्या आम्लाचे उदासीनीकरण करण्यासाठी कोणते रसायन वापरतात? पर्याय आहेत ए पोटॅश, बी चुन्याची निवळी, सी मिल्क ऑफ मॅग्नेशिया की डी अमोनियम हायड्रॉक्साईड. तर या PYQचं उत्तर होणार बी चुन्याची निवळी. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.